बघा मित्रांनो, कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन विषय एकमेकांना लेखी विषय देत असतो. मी परवा सुद्धा बुवांना तोच विषय दिला आहे आणि आजही बुवांकडे मी माझी लेखी प्रत दिलेली आहे, परंतु रसिक प्रेक्षकांच्या कानावरती माझा विषय असावा म्हणून म्हणायचं आहे काय बघा, की कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? बुवा, त्या सद्गुरूचं नाव काय? खाली बुवा माझी टीप पण अशी आहे की नारद मुनी सोडून उत्तर बुवा अपेक्षित आहे. आज मला वाटतं तुमचे गुरुवर्य, तुमचे वडील स्वतः जातीनिशी या कार्यक्रमाला हजर आहेत. बुवा, परवा तुम्हाला विषय दिलाय, आज कुठेतरी एक अशी खात्री बाळगतो, आशा बाळगतो, गुरुवर्य सोबत आहेत, कुठेतरी माझ्या विषयाला हात घालाल बुवा. पण जर बुवा हा हार्बरवरनं जर सेंट्रलला शिरलो बुवा तर कपडा कुठं कुठं फाडीन दुसऱ्या बारीत तुम्हाला अजून अंदाज नाही बुवा माझा. म्हणून तुम्हाला सांगतोय बुवा, हा मी तुम्हाला परवा पण म्हटलंय बुवा, तुमचा आणि माझा काहीच बुवा वाद नाही. हा, फक्त 5 मिनिटं, बारी संपवणार, फक्त 5 मिनिटं. हा, आणि म्हणून बुवा तुमचं आणि माझं काहीच वाद नाही बुवा, काहीच वाद नाही बुवा. पण हा जो बसलेला समाज आहे, हा जो रसिक राजा आहे, याचं मनोरंजन करणं बुवा तुमचं आणि माझं काम आहे. आणि म्हणून बघा पुढचा विषय, सागर येरसकर दादांच्या माध्यमातून 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. म्हणून म्हणायचं आहे बघा काय, शेवटचा विषय गातोय बघा काय म्हणायचंय. अहो आज या सामन्यातील शब्दांना सुरांची धार पाहिजे, मग विषय माझा फोडण्यासाठी झिमन बुवा तुमच्याकडे ग्रंथाचा आधार पाहिजे. अहो शास्त्रात केलेला तो तलवारी सारखा वार पाहिजे, आणि तुमच्या सारख्या शाण्या बुवाला अहो बुवा मोजक्या शब्दांचा मार पाहिजे. म्हणून म्हणते बुवा बघा, आणि यांचा डायलॉग आहे तो, शाण्याला म्हणतात शब्दाचा मार, पण बुवा हा शाणा लय येडा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो बुवा, म्हणून तुम्हाला आधीच सांगून ठेवतो, परवा दुसऱ्या बारीत बुवा कुत्रा बित्रा आहे ना, तुम्हाला आज गाढव कसा लावून जातो बघा बुवा. आणि म्हणून बघा बक्षीस आलेलं आहे कोकण कला मंच प्रस्तुत मुंबई या नमन मंडळाचे निर्माते सन्माननीय दिनेश कुलकर्णकर साहेब. सर्व कलावंत कलाकारांना प्रोत्साहन देऊन कलाकारांच्या सदैव पाठीशी उभे राहून आपली कला जिवंत राहिली पाहिजे हे उद्दिष्ट कायम मनात धरून कलावंत कलाकारांवर आणि कलेवर निष्ठावंत प्रेम करणारे तसेच नवीन गायकांच्या आवाजात गाणी रेकॉर्ड करून लोकांपर्यंत, नवीन गायकांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवणारे, नवनवीन कलाकार आपल्यासमोर उदयास आणणारे, तसेच सर्व कलावंत आणि कलाकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे कापडगावचे सुपुत्र सन्माननीय दिनेशजी कुरतडकर साहेब, तसेच या कलामंचाचे मार्गदर्शक सन्माननीय संदीपजी सावंत माऊली, गोपाळजी कारंडे, तसेच शाहीर संजयजी कांबळे, निलेशदादा झेपले यांच्या हस्ते शाहीर राजेश बुवा निकम यांच्या उत्कृष्ट आवाजासाठी रोख रुपये 1001 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलंय. आणि म्हणून बघा वा, विषय कसा गातोय बघा. अरे आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन गेलं राहून. बघा, 2020, 2020 हा काहींसाठी एवढा धोकादायक ठरला मित्रांनो. कोरोनासारखं महामारी संकट आलं होतं, पण बिचार ज्यांचं मूर्त निघालं होतं ते बिचार व्हायनावच राहिलं हो. तारीख काढली की कोरोना आला. माझे आधारस्तंभ सन्माननीय दिलीपजी नामे माऊली देखील याच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मानाचा मुजरा करतो. बघा ना, कोरोना असा काय होता, लग्नाची तारीख काढली की कोरोना आला, अडवाळलेलं होतं. आणि म्हणून याच विषयावर त्या गायकानं गाणं लिहिलं होतं. आता कुठवर हे लॉकडाऊन, मग माझं लगीन गेलं या राहून. म्हणून बुवा बघा, अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा. ओ श्रीमान, तुम्हाला परवा पण दिलाय आणि आज पण देतोय. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. वा, आज तुमची ताकद लावा, तुमची अक्कल लढवा. माझ्या विषयाचं उत्तर बुवा शास्त्रात दडलेलं आहे, शास्त्रात अडकलेलं आहे म्हणून म्हणायचंय. अहो प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, अहो शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्यावर भडकून, बुवा, हा, ते कुत्रा बित्रा आणलास ना बुवा, घोडा लावून जाईन तुला दुसऱ्या बारीत. अरे जर का आलास माझ्यावर भडकून, मग तुला लागणार आज मी सडकून. जर का आलास माझ्यावर भडकून, तुला लागणार आज मी सडकून. हे प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, हे प्रश्न हा जुना माझा सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्यावर भडकून.
ऐका हरदासाच्या नरा, याचा विचार करावा जरा.
याचा विचार करावा जरा, याचा विचार करावा जरा.
चरण गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडवील तुमची तरा.
गुरुचे जाऊन धरा, नाहीतर उडवील तुमची तरा.
अरे घेऊन रणा उत्तर देना, घेऊन रणा उत्तर देना, आज जाऊ नको तू धडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून. आलास माझ्या भडकून, तुला लागीन आज मी सडकून. आज प्रश्न हा जुना मी सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, शास्त्रात आहे तो अडकून. जर का आलास माझ्या भडकून, तुला लागणार आज मी सडकून. अरे जर का आलास माझ्या भडकून, ए, तुला लागीन चांगलंच सडकून. आणि म्हणून.